आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर येथील दोन ध्येय वेड्या पत्रकारांचा लोककला सेवा मंडळ ऑल इंडियाच्या वतीने बालाजी सुवर्णकार यांनी केला सन्मान. राष्ट्रीय कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्या शुभेच्छा. लातूर प्रतिनिधी बालाजी सुवर्णकार. उदयगिरीच्या पावनभूमीत उदाली कृषीच्या चरणस्पर्शाने उदगीर शहरात अनेक नामवंत पत्रकार आहेत. अनेक पत्रकार शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक व पत्रकारितेच्या माध्यमातून उदगीरची पत्रकारिता महाराष्ट्रामध्ये एक आगळावेगळा पॅटर्न निर्माण करण्याचा सातत्याने प्रयत्न करत आहेत. उदगीर येथील पन्नास वर्षापासून पोलीस क्राईम न्यूज मध्ये गुन्हेगारांचे फोटो काढून पोलीस प्रशासनास मदत करणारे तथा नियमित दहा पेपर विकत घेऊन वाचन करणारे उदगीर नगरीचे मुख्य संपादक अशोक तोंडारे व आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनेलची मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान यांचा लोककला सेवा मंडळाच्या वतीने त्यांनी केलेल्या पत्रकारितेच्या उत्कृष्ट कार्याचा गौरव म्हणून लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया ओबीसी भोजन महासंघ, श्री संत नरहरी सोनार सेवाभावी शिक्षण संस्था उदगीर, दैवज्ञ सोनार एकता संघ पुणे, विश्वक्रांती पत्रकार महासंघ, सकल भारतीय सुवर्णकार समाज ऑल इंडिया, संजय पटवारी मित्र मंडळ उदगीर, दैवज्ञ सोनार एकता संघ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सत्कार उत्तर प्रसंगी गोलंदाज समशेर खान यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हणाली की मी यापुढे सातत्याने लोककला सेवा मंडळाच्या कार्यात सहभागी होऊन महाराष्ट्रात अल्पसंख्याक विभागामध्ये लोककलावंतांचा प्रसार करून अनेक अल्पसंख्याकातील बांधवांना लोककला सेवा मंडळाचे कार्य कौतुक पाहण्यासाठी अनेक लोककलावंत मी सहभागी करून लोककला सेवा मंडळ ओबीसी बहुजन महासंघाचा महाराष्ट्रात नव्हे तर देश पातळीवर उत्कृष्ट कार्य करण्याचा संकल्प यावेळी गोलंदाज समशेर खान व पन्नास वर्षापासून पोलीस क्राईम न्यूज मध्ये कार्य करणारे व सद्यस्थितीत उदित नगरीचे मुख्य संपादक अशोक मादप्पा तोंडारे यांनीही केलेल्या या सन्मानाबद्दल बालाजी फोनकर यांचे कौतुक करून लोककला सेवा मंडळाचा भारतभर प्रसार करण्यासाठी मी प्रयत्न करेन असे सत्कार प्रसंगी आपले मत व्यक्त केले. यावेळी लोककला सेवा मंडळ ओबीसी बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री प्राध्यापक राजकुमार घुले साहेब, दर्शनाताई घुले, सौ श्वेता बोपचे, राष्ट्रीय सचिव जाफर खान, राष्ट्रीय प्रसिद्धी प्रमुख सुभाष तगाळे, महाराष्ट्र राज्याच्या ओबीसी महासचिव सौ विमलताई मदने उदगीरकर, टीचर ग्रुप ऑफ महाराष्ट्र राज्याचे आराध्य अध्यक्ष तथा मराठीसाठी महाराष्ट्र पोर्टलचे मुख्य संपादक माननीय श्री शिवाजी निरमनाळे, बारा बलुतेदार संघटनेचे लातूर जिल्हा अध्यक्ष सुधाकर दापकेकर यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या आहेत. माननीय श्री अशोक महादप्पा तोंडारे व माननीय श्री गोलंदाज समशेर खान यांच्या या सन्मानाबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे.
स्वागतम सुस्वागतम. उदगीर शहर हे आमचं शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, भौगोलिक शहर आणि धार्मिक शहर आहे आणि आमच्या या उदगीर शहरामध्ये अनेक शैक्षणिक, सामाजिक संस्था, खूप मोठी बाजारपेठ आणि शिक्षणाचं पुणेच्या नंतर उदगीर शहर म्हणून ओळखलं जातं. आणि खरं तर महाराष्ट्र पॅटर्नची सुरुवात आमच्या या उदगीर शहरापासून झाली आणि उदगीरमध्ये आमचे अनेक पत्रकार बांधव आहेत की आज माझे अशोकदादा तोंडारे हे गेल्या पन्नास वर्षापासून पोलीस क्राईम न्यूजचे खूप मोठे एक ख्याती असलेले आमचे अशोकदादा तोंडारे यांची मी लोककला सेवा मंडळचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं आमच्या अशोकदादा माधप्पा तोंडारे यांची उदगीर तालुका कार्याध्यक्षपदी मी निवड करत आहे आणि अशोकदादा तोंडारे यांच्या कार्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देत आहे. याचबरोबर माझ्या दुसरे पत्रकार बंधू की ज्यांच्या खांद्याला खांदा लावून मी आज प्रत्येक बातमी टाकली असता, खरंच शमशेर खान शेख साहेब तुमच्यासारखी माणसं आज कमी आहेत. आम्ही उदगीरमध्ये काय कमवलं आणि काय गमवलं, फक्त तुमच्यासारखी खूप मोठा मित्र परिवार मिळवला आणि पाहता पाहता मी आज आपल्या सर्वांच्या या उदगीरच्या आशीर्वादानं उदगीर शहरामध्ये मी गेल्या अडतीस वर्षापासून काम करत असताना उदगीरचा इतिहास मला पूर्ण माहिती आहे. लवकरच आपण आपल्या लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया, श्री संत नरहरी सोनार सेवाभावी शिक्षण संस्था उदगीर आणि टीचर ग्रुप ऑफ महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून मी आपल्या लोककला सेवाच्या माध्यमातून आपल्या उदगीर शहरासह या महाराष्ट्राचा पत्रकार बांधवांचा खूप मोठा इतिहास लिहिला जाणार आहे. त्यामध्ये आपण अशोकदादा तोंडारेसह आमचे शमशेर खान शेख साहेब, गोलंदाज सर, यूट्यूब चॅनल महाराष्ट्र यांचं अक्षर सुवर्ण अक्षरानं बालाजी सुवर्णकार नक्कीच लिहिले आणि उद्या महाराष्ट्र दिन त्याच्या पूर्वसंध्येला मी आमच्या या दोन बांधवांचं या ठिकाणी श्री संत नरहरी सोनार सेवाभावी शिक्षण संस्था उदगीर, दैवज्ञ सोनार एकता संघ पुणे, श्री संत नरहरी महाराज दैवज्ञ सोनार संघ उदगीर, ओबीसी बहुजन महासंघ महाराष्ट्र राज्य, लोककला सेवा मंडळ ओबीसी बहुजन महासंघ ऑल इंडिया आणि विश्वकर प्रांती पत्रकार महासंघ ऑल इंडियाच्या वतीने आमच्या अशोकदादाला आणि आमच्या अल्पसंख्याक विभागाचे नूतन मराठवाड्याचे कार्याध्यक्ष असलेले आमचे गोलंदाज शमशेर खान साहेब यांच्या उत्कृष्ट पत्रिकेला मी माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
गोलंदाज.
आमचे गोलंदाज साहेबांची आणि आमच्या अशोकदादाची पत्रकारितेमध्ये उत्तरोत्तर प्रगती हो आणि या पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांचा आर्थिक विकास हो एवढीच आजच्या या महाराष्ट्र दिनाच्या पूर्वसंध्येला त्यांच्या भावी आयुष्यासाठी, त्यांचं निरोगीमय जीवन जगण्यासाठी मी सर्व या जगातील महामानवांना विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी छोटेखानी या दोघांनीही सन्मान स्वीकारला त्याबद्दल मी शतशः आमचं उदगीर, आमची माणसं, आमचे पत्रकार बांधव यांचं आमच्या उदगीरची पत्रकारिता नक्कीच बालाजी सुवर्णकार लोककला सेवा मंडळाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारतभर पसरण्याचं काम मी करेन. Thank you so much. या ठिकाणी मी आमचे मराठवाडा विभागाचे अल्पसंख्याक विभागाचे आदरणीय गोलंदाज शमशेर खान साहेब, तर सर आजच्या या केलेल्या सत्काराबद्दल आपण काय मनोगत या ठिकाणी आपण देऊ शकाल?
सर, मी आपचं खूप आभारी आहे आणि खूप खूप आपला धन्यवाद जे मला ही पोस्ट दिली आपण. मी तुमचं.
अभिनंदन करतो आहे. एवढंच मी सांगतो. जय हिंद.
भाऊ, आज आपण एक शेवटचा प्रश्न की आज आपण निर्भीडपणे पत्रकाराची भूमिका बजावत असताना आपण आणि आपण निर्भीड पत्रकार आहोत, आपण कुणाला नाही भीत भीत नाही. तर आणि आपल्या पत्रकार बांधवावर जी हल्ली होत आहे, जसं शासनानं डॉक्टरांवर हल्ला करणाऱ्याचा कायदा काढला, शासकीय अधिकाऱ्यावर जर आपण काही जर हल्ला केला तर तो आपल्यावर गुन्हा आहे. आणि याचबरोबर आता पत्रकारावर देखील हल्ला करणे हा गुन्हा आहे. तर आता मी यापुढे असं जाऊन म्हणेन की मी एक शिक्षक म्हणून आता सगळे कायदे पास झाले, एखादा गुरुजी जर चांगला उत्कृष्ट कार्य करत जर असेल तर त्यावर जर होत असेल तर त्याबाबत तुम्ही काय मत देऊ शकाल?
आमच्या आमच्यावर बी कायदा स्वीकार करावा शासनानं, की आमच्यावर बी <clears throat> जर एवढा अन्याय झाला, प्रशासन आमच्यावर बी करावं.
Thank you so much. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय विश्वक्रांती, जय महामानव.